मराठी भाषेमध्ये अनेक बोलीभाषा आहेत. प्रत्येकाला बोलीभाषेचा गर्व वाटला पाहिजे. अशा बोलीभाषांचा वेगवेगळ्या उपक्रमातून गौरव व्हावा, असे प्रतिपादन पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी पनवेल पंचायत समितीच्या कार्यालयात आगरी भाषेतील प्रतिज्ञा फलकाचे अनावरण सोहळ्यावेळी केले. पनवेल पंचायत समितीच्या कार्यालयात आगरी भाषेतील प्रतिज्ञा फलक उभारण्यात आले आहे. या फलकाचे अनावरण आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. या कार्यक्रमाला रायगड भूषण प्राध्यापक एल बी पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अमित जाधव, पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, शिवकर ग्रामपंचायत सरपंच आनंद ढवळे, लेखक काशीनाथ मडवी, कोकण मराठी साहित्य परिषद नवीन पनवेल शाखेचे अध्यक्ष गणेश कोळी, पनवेल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
मला असं वाटतं की आपण इथे बसलेली व्यक्ती ही केवळ आपण व्यक्ती नाही आहात, आपण आपल्या परिवारातले महत्त्वाचे घटक आहात. त्यामुळे इथून पुढे गेल्यावरती आम्ही आजचा प्रसंग विसरून जाऊन चालणार नाहीये. तर इथून पुढे जे आगरी भाषिक आहेत त्या आगरी भाषिकांनी आगरी भाषेचा गौरव करावा. मला मडवी साहेब सांगतात की आगरी बोली भाषा दिन म्हणून आज आपण साजरा करावा, तो आपल्या सर्व साहित्यिकांचा विषय आहे, आपण सांगावं, समाज त्याचा स्वीकार नक्कीच करेल. पण जे आगरी नाही त्यांनी सुद्धा आपण ज्या ज्या ठिकाणी काम करतो त्या ठिकाणी आगरी, कोळी, या कराडी या परिसरातल्या बोली भाषेमध्ये कोणी बोलत असेल, आणि आगरी बोली भाषा सुद्धा आपल्याला बोलत असताना मुकेशजींनी सांगितलं की पिसारव्या भागामध्ये के आणि इकडं आल्यावरती क, अशा सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे आपण म्हणूया की प्रत्येक गाव बदललं तसं पाणीही बदलतं आणि तशा बोलीभाषा त्याचा सूर हेल हा सुद्धा बदलत राहतो. तसा असणं हे आपलं कुठे ना कुठेतरी आपण म्हणूया की आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे. नाहीतर आयुष्य हे चौकटीबद्धच राहिलं असतं आणि आपण कधी ना कधीतरी वयाच्या विशी तिशीमध्ये कंटाळून आता झालं सगळं, आता काय राहिलं नाही असंच म्हणून वैराग्य स्वीकारलं असतं. तसं जर स्वीकारायचं स्वीकारायचं नसेल आणि आ जीवन जर चिर तरुण राहायचं असेल तर अशा पद्धतीनं आपल्या बोलीभाषेविषयी आपल्या सगळ्यांना गर्व वाटणं, अभिमान, गर्व वाटणं हे आवश्यक आहे. आणि त्याची प्रचिती आज वाठारकरजी तुम्ही आजच्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून आम्हा सर्वांना मिळवून दिली. मी या निमित्तानं आपलं मनापासून अभिनंदन करतो.
तर पनवेल पंचायत समितीचे गटविकास अधिकारी समीर वाठारकर यांनी बोलीभाषा या शुद्धच असतात. व्यवहार भाषा ही प्रमाण भाषा असते. इतर भाषांप्रमाणे या भागातील आगरी बोलीभाषा ही तितकीच तोलामोलाची आहे. या नाविन्यपूर्ण उपक्रमाचा संदेश विद्यार्थ्यांपासून ते शिक्षकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन केले.
उरण, पनवेल आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये होत असलेल्या विविध विकास कामांमुळे इथल्या लोकांच्या सामाजिक आणि सांस्कृतिक जीवनामध्ये थ्री सिक्स्टी डिग्री चेंज झालेला आहे. आता जसं केनी मॅडम यांनी सांगितलं की इथली जी मूळ जीवन पद्धती होती ती भात शेती, मिठागरे, मासेमारी या व्यवसायातून इथला जीवनचरितार्थ चालत होता. परंतु झालेल्या विविध विकास कामांमुळे याच्यामध्ये बदल झाला. आता तो कालानुरूप होणं अनिवार्य होतं, तो घडणारच होता आणि तोच खरा विकासाचा भविष्यवेध आहे. परंतु त्यासोबतच इथली जी सांस्कृतिक धरोहर आहे त्याचं प्रतिबिंब जे आगरी भाषेमध्ये आहे ते कुठेतरी जपलं जावं, कुठेतरी त्याचं संवर्धन व्हावं या उद्देशाने या भाषेच्या संवर्धनासाठी पंचायत समितीच्या माध्यमातून प्रयत्न करावा अशी संकल्पना सुचली. माझ्या सर्व सहकाऱ्यांनी यामध्ये साहेब आम्हाला साथ दिली किंवा साहेब सपोर्ट केला आणि याच्यामध्ये आम्ही हे काम करायचं ठरवलं. आणि हे करत असताना आज ज्या भारताच्या प्रतिज्ञेचं आगरी भाषेमध्ये केलेलं भाषांतराचं जे अनावरण आपण या ठिकाणी आज करणार आहोत आपल्या हस्ते साहेब, त्याचा उद्देश मुळात असा आहे, मॅडम आपल्याला ओघाने सांगतीलच त्याचे सर्व संदर्भ, परंतु मूळतः भारताची प्रतिज्ञा ही तेलुगू साहित्यिकाने तेलुगू भाषेमध्ये लिहिली, ज्याचा मूळ उद्देश भारतीयत्व इथल्या समाज जीवनामध्ये प्रेरणा हा होता. आणि ते कुठेतरी तेलुगू भाषेतलं भारताची प्रतिज्ञा पुढे जाऊन भारतीय शासनाने ती स्वीकारली आणि नंतर आपल्या प्रमाण भाषेमध्ये त्याचं रूपांतर केलं. देवनागरीमध्ये आज ती भात सर्व अकॅडमिक्समध्ये ती पाठ्यपुस्तकामध्ये सामील झालेली आहे. त्याचं मूळतः उद्देशच हा आहे की बालमनावर आणि शाळेत शिकणाऱ्या मुलांच्या अभ्यासक्रमामध्ये याचं रूपांतर व्हावं आणि याच्यामधून भारतीयत्व पेरलं जावं. आता त्याचाच फायदा किंवा त्याचाच तोच उद्देश डोळ्यासमोर ठेवून आगरी भाषेमधली प्रतिज्ञा करण्याची संकल्पना आली आणि आम्ही ते आज या ठिकाणी पंचायत समितीच्या आवारामध्ये हे केली.
तर कृषी विभागाचे विस्तार अधिकारी मुकेश कांबळे यांनी आगरी भाषेतील कवितांचे वाचन केले.